हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. ही मी मिठाई बाजारमध्ये एवढी महाग भेटते ही मिठाई, तर ही मी घरात बनवली आहे एकदम सोप्या पद्धतीत. काही गॅस वगैरे आपल्याला वापरायचा नाही आहे. तर चला, हे जन्माष्टमी कृष्णाचे आम्ही शॉपिंग करायला गेलेलो तेव्हा हे मूर्त्या होते, ते आम्ही शूट केलेला व्हिडिओ. आणि मी कायम जन्माष्टमी करते, पण ह्यावेळेस थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून नाही केला मी जन्माष्टमी. हे सगळे इथे अहमदाबादमध्ये होलसेलवाले सगळे आहेत. इथे सर्व होलसेल, तुम्हाला जे काही घ्यायचं असेल ते सर्व इथे होलसेलमध्ये भेटते बघा. इथे गांधी रोड म्हणून आहे अहमदाबादमध्ये, सर्व काही इथे होलसेलमध्ये मिळून जातं. इथे बुक्स वगैरे पण होते. जुनी बुक्स असतात, नवी बुक्स असतात विकायला, जे तुम्हाला पाहिजे असेल ते. ही राखी वगैरे इथे 12 महिने विकायला असतात होलसेलवाली. हे लेडीजचे सगळे जे काय असेल ते सर्व इथे लेडीजचं पण होलसेलवालंच होतं इथे पण सर्व विकायला. नेल्स पॉलिश वगैरे, चाप आहेत, रबर आहेत. आम्ही आता गणपतीचं वगैरे डेकोरेशनचं बघायला गेलेलो, तर हे सर्व शूट केलं होतं मी. जर तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ पाहिजे असेल तर मला सांगा, मी इथे होलसेलवाल्यांचा हे करेन. हा हार बघा किती हे आहे, किती मोठा होता. तिथून नंतर आम्ही गणपती मंदिरला गेलेलो, पण गणपती मंदिरमध्ये आतमध्ये शूट करून नाही दिला त्यांनी, तर बाहेरूनच दर्शनचा तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. हे लाडू घेतले होते आम्ही देवाला, हे फूल आणि लाडू घेतले होते मोतीचूरचे. जय श्रीराम, जय हनुमान. इथेच फक्त आम्ही शूट केलं, नंतर आतमध्ये नाही केलं. नंतर तिथून आम्ही मॉलमध्ये गेलेलो. इथे एक जणाला गिफ्ट वगैरे करायचं होतं म्हणून गणपती बाप्पा बघायला गेलेलो आम्ही इथे. तर हे सर्व मॉलमधलं शूट केलेलं होतं थोडं. स्टीलची भांडी आजकाल खूपच वापरली जातात, ते बघा इथे सर्व व्हेरायटी होते. हे एक घेतलं होतं मी, जे मिरं क्रश करतो ना आपण, ते घेतलं होतं. माझ्याकडे आहे छोटं ते स्टीलवालं, पण मी हे एक घेतलं होतं, पिंक दिसलं म्हणून. छान होतं हे छोटंसं. तर ह्या साईडला सर्व कबशा वगैरे होत्या. आम्ही तर चहा वगैरे जास्त घेत नाही, त्याच्यामुळे एवढं हेच नाही होत, पण तरी पण हे थोडं शूट केलं होतं आम्ही. पूर्ण सेट होता हा 12चा, 6चा 12चा असं सेट होते ते कबशांचा. हे सगळे तेच आहेत, कबशीच आहेत सगळे. नंतर तिथून एक्झिबिशन होतं, जे 20 रुपयाचं मी एक्झिबिशन तुम्हाला सांगते, तिथे आम्ही नंतर गेलेलो. हे साडी बघितली होती आणि नंतर इथे सर्व मिक्स साड्या विकायला होत्या.
हे सर्व होतं बघा इथे. हे एक्झिबिशन एक महिन्यासाठी, 1.5 महिन्यासाठी असं येतं इथे आणि नंतर निघून जातात हे लोक. छान असतं पण हे एक्झिबिशन बघायला वगैरे. हे कृष्णाचे कपडे वगैरे होते इथे, मस्त किती सुंदर आहेत बघा ना ते कपडे वगैरे सगळे, किती छान वाटतात. माझं ह्यावेळेस जन्माष्टमी चुकले तर मला कसं तरी होतं आहे नुसता. हे सर्व मिक्स प्रकारचे लोणची होते इथे, तिखट, आंबट, गोड हे सर्व मिक्स प्रकारचे होते. इथे सगळे लाकडाचे पॉट वगैरे हे सर्व शोच्या वस्तू होत्या इथे. आणि हे 20 रुपयाला जे काय असेल ते तुम्हाला पाहिजे ते सर्व काही 20 रुपयाला इथे भेटत होतं. असं नाही की हे 20 रुपयाला भेटतं तर असं व्यवस्थित नसेल, छान नसतं हे पण. काही पण घ्या हे 20 रुपयाला. हे छोट्या प्लेट्स वगैरे पण 20 रुपयाला होते. काचेचे बॉटल्स पण 20 रुपयालाच होत्या या. हे कॉकरी होत्या, ह्याचे रेट अलग अलग होते, जसं तुम्ही घ्याल तसं होतं हे. हे रेड टी शर्टवाले माझे हस्बंड आहेत, मिस्टर. तिथून नंतर आम्ही गौरी गणपती बघायला गेलेलो. आणि नंतर आता सध्या आपलं कृष्णाचं जन्माष्टमीचं चाललेलं, तर त्यांच्या मूर्त्या खूप होत्या इथं विकायला, राधाकृष्णाच्या. किती सुंदर सजवलेल्या होत्या बघा. कुठेतरी गणपती होते, छोटे छोटे होते पण, आणि मोठ्या गणपतींचं काम चालू होतं, रंग वगैरे करायचा त्यांचा. हे राधाकृष्णाच्या मूर्ती बघा किती सुंदर वाटतात, एक नंबर सजवलेल्या होत्या ह्या. नंतर हे सगळे छोटे छोटे गणपती हे होते इथे. हे बघा हे असे मोठ्या मूर्तींचं अजून काम कलर करायचे बाकी होतं यांचं. तिथून नंतर आम्ही घरी गेलो होतो. घरी गेल्यानंतर हे मी घेतलं होतं बघा त्या मॉलमध्ये. हे काहीतरी 50 का 70 रुपयाला आले होते हे काचेचे. हे पण याच्या आतले जे दोन किचन आहेत ते 20-20 रुपयाचे आहेत. हे बघा हे हे घेतलेलं मी. नंतर हे एक होतं, हा सेट एक होता, हा एक 20 रुपीजचा होता. हे दोरी घेतलेले कपडे सुकवायचे आणि हे एक प्लेट 20 रुपीजची होती. आता म्हटलं गौरी गणपतीला येईल तर प्रसादी वगैरे ह्याच्यासाठी हे सर्व घेतलं होतं मी. कसं वाटलं माझी शॉपिंग सांगा. हे पूर्ण सेट होता मोदक का करंजी वगैरे याचा.
पूर्ण हे 20 रुपयाला होतं पॅकेट. आणि नंतर जे मी बोलली होती गिफ्ट द्यायचं होतं कोणाला तरी ते गणपती बाप्पा, तर ते माझी मैत्रीण ओपन करते ते बघा आता गणपती किती सुंदर घेतला मी त्यांना गिफ्ट दिलेला. खूपच छान गणपती होता, वॉशेबल होता, म्हणजे धुतला तरी खूप एकदम क्लीन होऊन जाईल असा गणपती होता हा. हे बघा, एक नंबर बाप्पा होते, एक नंबर. मला तर खूपच आवडले होते. तुम्हाला कसे वाटले सांगा मला नक्कीच. गणपती बाप्पा मोरया. हे बघा, आहे ना मस्त. हे का हे होती मूर्ती बघा, छोटी मोठी. आणि नंतर ना बिना गॅस हे करता आपण जेवढे ही मिठाई घ्यायला जेवढे पैसे देतो तेवढे इतक्या ह्याच्या कमी खर्चात ही मिठाई होऊन जाते की बघा तुम्ही आता. हे 2 वाटी मी खोबरं घेतलं आहे सुकं खिसलेलं, काजू आहेत, मिल्क पावडर आहे म्हणजे दूध पावडर आणि साखर आणि वर्क आहे चांदीचा. ह्याच्यामध्ये मी आता साखर बारीक करून घेते. हे एक वाटी आपण, एक म्हणजे पूर्ण एक वाटी नाही आहे, थोडी आहे. नंतर ह्याच्यामध्ये काजू टाकलेत 9-10 आणि विलायची टाकली. हे बघा इलायची, 3 विलायची आहेत ते ह्याच्यात टाकलेत. हे जे आता बारीक करून घ्यायचे आपल्याला. हे बघा अशी पावडर बारीक करून घ्यायची आहे. नंतर ह्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून जे वरती राहील ते परत आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा हे असं. नंतर परत आपल्याला जे आपण खोबऱ्याचा किस घेतलेलाच आहे तरी पण ह्याच्यात बारीक करायचं आहे. 2 वाटी खोबऱ्याचे किस होतं, 1 वाटी साखर आणि 1 वाटी मिल्क पावडर, दुधाची पावडर आणि 9-10 काजू होते. हे ह्याच्यामध्ये परत टाकायचं आहे, एकत्र करायचं आता हे आपल्याला. हे मिल्क पावडर टाकली वरतून. आता ह्याच्यात थोडंसंच दूध घ्यायचं आहे आपल्याला, जास्त हे करायचं नाही आहे मिक्स करताना. हे सर्व एकत्र करून आता दुधातच आपल्याला मळायचं आहे ह्याला. एकदम थोडंसं दूध घ्यायचं आहे. हे बघा अंदाजे 4-5-6 चमचे असेल दूध. हे आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे असं पीठ बांधून घ्यायचं आहे. हे बघा किती सुंदर झालं आहे. आणि हीच मिठाई आपल्याला स्वीटमार्टमध्ये किती महाग भेटते. हे आपण किती स्वस्तात आणि किती मस्त आणि एकदम क्लीन, काही मिक्स न करता बनवतो आहे. त्यामुळे खूपच छान बनते. बघ करा घरात बनवून बघा.
आणि काय गॅस वगैरे काय आपल्याला चालू करायचं नाही आहे, काय नाही. एकदम छान बनते ही मिठाई, करून बघा. हे असे 4 गोळे करून घ्यायचे आहेत. नंतर असे छोटे छोटे रोल करायचे आहेत त्याचे. हे असे गोल असे राऊंड शेप करायचे आहेत. एकदम महागातली मिठाई घरात स्वस्तात करून टाकायची आहे, छान बनते. मार्केटमध्ये घ्यायला गेलो किती महाग भेटते हे मिठाई. हे असे करून आपल्याला थोडंसं फॅनखाली किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट व्हायला. हे बघा, हे फ्रीजमध्ये तुम्ही 2-3 मिनिट आणि फॅनखाली 5-6 मिनटं ठेवू शकता. हे पूर्ण असं सेट होऊन द्यायचे. हे बघा, हे अशी झाली ना मस्त वाटते ना छान. आणि हे उपवासाला वगैरे पण चालतं. हे आता मी चांदीचा वर्क लावते ह्याला. हे बघा, हे चांदीचा वर्क आता ह्याला लावते. झाली ना आपली बाजारवाणी एकदम महागातली महागाई मिठाई तयार. आणि जास्त ह्याला खटपट करायची गरज नाही आहे, जास्त मेहनत पण करायची गरज नाही आहे, ना गॅस चालू करायचं ना काही विद्या बोलायची. एक नंबर मिठाई बनते, करून बघा हे. आता ह्याला कट करून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, इतकी सुंदर बनते ना हे, किती सुंदर वाटते बघा हे. आणि हे उपवासाला वगैरे पण चालते. आणि आम्ही जास्त गोड खात नाही, त्याच्यामुळे लिमिटमध्येच आम्ही साखर वगैरे टाकली, त्याच्यामुळे इतकी सुंदर झाली होती की बस. हे बघा, आता हे तोडून दाखवते. झाले ना मस्त. या सर्व खायला. कशी वाटली ते पण सांगा आणि नक्की घरात बनवून बघा. आता आपले गौरी गणपतीचे सण येत आहेत. बाय.